नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. ग्रेटर मुंबई पोलीस यांची शिपाई या पदासाठीची यादी इथे प्रसिद्ध झालेली आहे. शिपाई आणि चालक या पदार्थ या पदांची. सो काय आहे हा नवीन अपडेट, याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो महाराष्ट्र शासन पोलीस विभाग मुंबई पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस. सो मुंबई पोलीस शिपाई व पोलीस शिपाई चालक भरती दोन हजार बावीस तेवीसची मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रिया एकोणीस सात दोन हजार चोवीसपासून मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई येथील मैदान व लोहमार्ग पोलीस कवायत मैदान घाटकोपर या दोन्ही मैदानावर सुरू करण्यात आली आहे. मुंबई पोलीस शिपाई पदाचा महिला उमेदवारांना मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुल मरीन लाईन्स मुंबई या मैदानावर चार आठ दोन हजार चोवीस ते दहा आठ दोन हजार चोवीस घेण्यात येणार असून सदर मैदानावर बोलाविण्यात येणाऱ्या उमेदवारांच्या यादीसह वेळापत्रक खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सर्व संबंधित उमेदवारांनी मैदानी चाचणी व शारीरिक मोजमाप प्रक्रियेकरिता मैदानी चाचणीचे ओळखपत्र तसेच इतर ओळखपत्र घेऊन वेळेत उपस्थित राहावे. या आस्थापनेवरील भरती प्रक्रियेची मैदानी चाचणी वर घेण्यात येत असल्याने कोणत्याही उमेदवारास स्पाईक शूज वापरता येणार नाही. सिंथेटिक ट्रॅकवर कुठलीही अडचण निर्माण होणार नाही याप्रमाणे स्पोर्ट्स शूज वापरावे. सो ही कॅन्डिडेट्सची लिस्ट इथे जाहीर करण्यात आलेली आहे आणि शेड्यूल डेटसुद्धा इथे दिलेला आहे. चार ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून ही भरतीची प्रक्रिया इथे चालू झालेली आहे. तर तुमच्या नावासमोर तुमची चाचणीची डेट तुम्ही इथे बघू शकतात. सो चार तारखेपासून ही प्रोसेस चालू झालेली आहे. तुमचं नाव सर्च करून तुम्ही तुमच्या कोणत्या दिवशी तुमचं हे ग्राउंड येत आहे ते तुम्ही या लिस्टच्या माध्यमातून बघू शकणार आहेत. भरपूर मोठी यादी इथे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. सो ग्राउंड हे अगोदर होणार आहे, त्यानंतर ही पुढची प्रोसेस तुम्हाला इथे कळणार आहे.
पाच आठ चार आठ पाच आठ. सो चार तारखेपासून पुढे कंटिन्यू ही यादी इथे पुढच्या डेटची माहिती इथे देण्यात आलेली आहे. तुम्ही यादीमधनं ती माहिती मिळवू शकता. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.